श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. यावर्षी 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनच्या दिवशी यावेळी भद्राकाल असणार आहे. या बाबतीत अनेकांचा गोंधळ निर्माण झाला आहे. रक्षाबंधन हा बहीण आणि भावाच्या प्रेमाचा सण. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे तिला वचन देतो. संपूर्ण भारतात रक्षाबंधनाचा सण अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी हा सण 19 ऑगस्टला असून या दिवशी काही विशेष योग आहेत. कधी आहे भद्राकाळ? 18 ऑगस्टला रात्री 2:21 ते 19 ऑगस्टला दुपारी 1:24 भद्राकाळ असणार आहे. म्हणून राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त 19 ऑगस्टला दुपारी 1:26 ते सायंकाळी 6:25 राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ असतो. या काळात राखी बांधणे वर्जित असते. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्टला 1:24 भद्राकाळ आहे. त्यामुळे भद्राकाळ संपल्यानंतर रक्षाबंधनाचा मुहूर्त असेल. त्यामुळे बहिणीने भद्राकाळ संपल्यानंतर भावाला राखी बांधावी. पंचांगाची वार, तिथी, नक्षत्र, योग, करण अशी 5 अंगे आहेत. या अंगांचा पंचांगात कालगणनेसाठी विचार करण्यात येतो. त्याचबरोबर जयंती, सण, उत्सव, पुण्यतिथीचा बोध पंचांगातून होतो. याच 5 अंगांशी करण आणि भद्रा काळाचा संबंध आहे. करण 11 असतात. त्यातील एक करण म्हणजे विष्टीकरण. ज्या दिवशी विष्टीकरण असतो त्या दिवशी भद्रा काळ असतो. भद्रा काळात काय करावे आणि काय करू नये? भद्रा काळात गृहप्रवेश, तीर्थयात्रा, विवाह, नवीन कामे, मंगल कार्य, इतर महत्त्वाची शुभ कार्ये करू नयेत. युद्ध करणे, शस्त्र वापरणे, शस्त्रक्रिया करणे, यज्ञ हवन इत्यादी आपण करू शकतो. भद्रापासून बचाव करण्यासाठी देवाधिदेव महादेवांचे पूजन करावे आणि भद्राच्या 12 नावांचा म्हणजेच धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरांना, कालरात्री, महारुद्र, विष्टी, कुलपुत्रिका, भैरवी, महाकाली, असुर शाकरी यांचा जप करावा. यामुळे भद्रा काळातील संकटापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की राखी कोणत्या वेळी बांधावी आणि भद्रा काळ कोणता आहे तो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.